जून दोन हजार चोवीस रोजी वतीने शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने आपण या ठिकाणी करत आहोत. या मुलांना शाळापूर्व तयारी म्हणून त्यांची बौद्धिक शारीरिक ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांचं मूल्यमापन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर त्यांना काही अभ्यासक्रमाची पुस्तकं सुट्टीमध्ये या तयारीसाठी दिली जाणार आहेत आणि त्यांना पहिलीमध्ये येण्यासाठी एक तयार आपण या ठिकाणी करणार आहोत. पहिलीची जी काही भीती असते ती भीती त्यांची नाहीशी करण्यासाठी हा एक मेळावा आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. तरी सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी औक्षण करून त्यांचं स्वागत करणार आहोत. आनंदाच्या वातावरणामध्ये शाळेविषयी असणारी भीती त्यांची नाहीशी होईल या दृष्टीने हे पहिलं पाऊल त्यांचं शाळेमध्ये पडत आहे. त्याचं आपण सर्वजण स्वागत करतो.
ज्याचं होईल त्याने इथं यायचं, उभं राहील. हा, कुठे मॅडम, कुठे?
तुला काय ऑप्शन करायची?
तर असे इकडनं उभ्या राहतो.
काय? हा, बसू दे ना तुम्हाला, बस.
मागच्याच औषध.
हिचं पण घ्या. ये बाळा, ये.
त्याला कॅडबरी द्या एक कॅडबरी.
मम्मीचं ऑप्शन करते ना. <laughs> आता आहे ना सगळ्यांचा इथं फोटो घ्या.
पुरा इथं उभी. आता बघा पुढे पाहायचं तुम्ही
सर
पुढे बघा, आता पुढे बघा सगळे.
इकडे पहा सर, एक मुलांनो इकडे पहा एक मिनिट.
या पाठीमागची संकल्पना काय काय सांगाल तुम्ही?
या पाठीमागचे नवीन पोरांना प्रवेश कसा त्यांचे स्वागत केले जाते, त्याच्यावरून पोरांना प्रोत्साहन देण्याचे शाळेतर्फे आणि एक चांगला उपक्रम आहे. त्या मुलांची भीती हे होती आणि त्या बाक बाकीच्या मुलांना त्याच्यापासून प्रोत्साहन मिळते आणि त्यांना आपण बाकीच्या ॲक्टिव्हिटी वगैरे हे घेतो. इथं त्यांना काय येतं, त्यां त्यांचे बौद्धिक चाच चाचणी घेतली जाते, त्याच्यानुसार बाकीच्या गोष्टी आपण हे करतो.
काय सांगाल सर, आज हे सर्व मुलांना वाजत गाजत इथं घेऊन घे आणण्यात आलेले आहे, काय सांगाल तुम्ही?
मागील काही वर्षांपासून जी मुलं शाळेमध्ये पहिलीमध्ये प्रवेश करणार असतात जूनमध्ये, तर त्या मुलांची एक शाळापूर्व तयारी म्हणून शाळेमध्ये येण्याची त्यांची जी काही भीती असते किंवा शाळेबद्दल ज्यांची अनभिज्ञता असते ती दूर करण्यासाठी आणि त्या मुलांचा शारीरिक आणि बौद्धिक विकास किती आहे त्यांची चाचणी ह्या मेळाव्यामध्ये आपण करत असतो. आणि जेणेकरून त्याच्यावर एक जे काही त्यांच्यामध्ये कमतरता असतील, पहिलीमध्ये येण्यासाठी ज्या काही कमतरता असतील तर त्या दूर करण्यासाठी त्यांना एक महिन्याभराचा जो काही एक अभ्यासक्रम आहे तो आपण देतो आणि त्यांची तयारी पालकांच्या मार्फत आपण तयार करून घेतो, जेणेकरून पहिलीमध्ये ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये भीती नसेल, त्यांची जी काय जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली असेल आणि शाळा आणि घर याच्यामधलं जे वातावरण आहे ते सारखं राहावं आणि शाळांच्या शाळेमध्ये मुलांना मनोरंजक पद्धतीने अभ्यासक्रम करता यावा या दृष्टीने हा एक पहिला मेळावा आपण आयोजित करत आहोत. त्यानंतर ज्यावेळेस शाळा चालू होईल त्यावेळी दुसरा मेळावा आपण त्यांचा आयोजित करणार आहोत. या पहिल्या मेळाव्यामध्ये त्या मुलांचं स्वागत आपल्या शालेय व्यवस्थापन समितीतर्फे शाळेतर्फे आपण करत असतो आणि त्या मुलांना खाऊचं वाटप या ठिकाणी करत असतो. अशा प्रकारचा छान उपक्रम आपण या शाळेमध्ये राबवत आहे.
पुढे बघा रे.
पुढे बघा.
प्रकाश भाऊ वेटेकर तसेच उपाध्यक्ष प्रितेश भाऊ कुटे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पत्रकार बंधू सन्माननीय डेरे साहेब तसेच आपले रोहित भाऊ खरगे या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्वांचं मी या शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात आणि पालक पालकांना विनंती आहे की आपण आपल्या मुलांची या ठिकाणी बौद्धिक आणि शारीरिक चाचणी या ठिकाणी घेणार आहोत, तर त्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो.
त्याचं आता हे वजन वगैरे हे आम्ही घेऊ. समजा दोरीच्या उड्या त्याला मारता येतात का, त्याऐवजी चेंडू तू बादलीत बादलीत फेकतो का, बारका चेंडू हे करायचे
इकडे परीक्षा इकडे
कोण आहेत परीक्षेचे पालक कोण आहेत?
चेंडू लहान मोठा ती कोणती मग आता हे कळ त्याला चावी लावता आली पाहिजे, पेनाला टोपर खोड रबर असेल तर पेन्सिल पाहिजे, असं काहीतरी त्याला म्हणजे त्याला दोन्ही साधन हे कळलं पाहिजे.
या तीन फूट तीन इंच वजन कर उभी राहायचं पंधरा किलो.
परिवारातील सदस्यांची नावे सांगता येईल नाही, त्याचं लहान बोलतो का काय त्याच्यासमोर पेन्सिल त्याच्यानंतर खाली ठेवलेले आहे
पालक पालक कोण आहेत? कसं झालं सिनियर केजीला त्याच्या पालक सोडून गेले.
आता पालकांच्या सह्या आहेत.
अक्षरे पाहून लिहिणे, त्याला लिहिता येईल.
ऐका ना दुसरी
ह्या कोणते आहे
तिला उंची वजन.
ऐका ना ओ सर, जेंट्स सांगा ना बसायला काही. हो अरे हरवले सर.
एकशे पंधरा घ्या. या मुलं थोडे जाण
हो दुर्गुडे सर, दुर्गुडे सर ना बसवा ना आपल्या.
त्यांना सांगायला पेन्सिल देऊ का पेन आणि पेन्सिल ए.
त्यांना नका लिहायला लावू सर काही, त्यांना फक्त लिहू द्या.